आदरणीय बाळासाहेबांना ऐकायचंय आपण आपल्या पायाला आराम द्यावा आणि खाली बसून द्यावं त्याच्यासाठी आपल्याला आहे विनंती करतो आपण या ठिकाणी शांतलेलं बसून सहकार्य आपल्याला बाळासाहेबांचं ऐकायचं ए मित्र सबै दिन गन हो जालो भयो लाला भयो ए भन्नु पर्यो हो हो विलाय भने निकट आउँछ मूल पुरा आडा आडा भन्नु हुन्छ हो जा बाबासाहेब आंबेडकरांचे या देशातील तमाम मोदींची माझा बाबासाहेब आंबेडकरांचे ओबीसी मधून आनंद उपचार आहेत आणि ज्या ज्या वेळी ओबीसीच्या आरक्षणाचा ओबीसीच्या हक्क अधिकारांचा प्रश्न येतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे अनुयायी मंडळांची आणि वंदनीय बाळासाहेब आंबेडकरांनी कायम ओबीसीच्या हक्क अधिकाराच्या संदर्भात न्यायासाठी भांडण्याची भूमिका संघटनाची भूमिका घेतलेली आहे मी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात शामील करो आणि इतर कोणाला आरक्षण देऊ नये अशी असणारी जी मागणी आहे त्या मागणीच्या समर्थार्थ त्यांनी सर्व उपोषण या ठिकाणी सुरुवात केल्या गप्पा मारता मारता मी येतात असताना त्यांच्याशी उद्योगी उपोषण चालू राहिलं होते पाणी हे आपण सर्व पीक राहिलं पाहिजे पाणी पी दो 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 निया। निया ते पीक राहतील अशी अपेक्षा गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे मला सगळ्यांना माहिती मिळते त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निवेदन देणं चाललेलं आहे आंदोलन देणं चाललेलं आहे आणि मोर्चे सुद्धा त्याची आधीमध्ये आहेत महाराष्ट्रामध्ये मा सामाजिक हा राहिला पाहिजे या दृष्टीने जी पावलं टाकली पाहिजेत ती शासनाकडून महाराष्ट्राला पडताना त्या ठिकाणी दिसत नाही अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच एक वर्षामध्ये आणि मराठा समाज असा अनेक वेळा आमने सामने आलेला आहे शासनात सुद्धा अनेक वेळा या संदर्भात असणार समज प्र आणि जाणीव करून सुद्धा दिलेली आहे की परिस्थिती स्फोटक आहे बेरोजगारी अजून त्याच्यामध्ये भर करते आपल्याला थोडंफार जगण्याचं असणार साधन मिळालेलं आहे शाश्वत मिळालेली आहे त्याच्याच वरती हमला होतोय की काय आणि तेच निघून करते की काय याची असणारी चिंता ही भटकी मोठा ओबीसी समूहाला आला आहे अशी परिस्थिती आहे ही जी भीती आहे या भीतीला कुठंतरी आपण असा हात घातली पाहिजे चर्चा केली पाहिजे आणि जे राजकीय पक्ष आहेत आणि त्या राजकीय पक्षांचे नेते जे आहेत त्यांना भूमिका जे आपण सांगितली पाहिजे आणि त्यातून असा मार्ग काढला पाहिजे असेल त्या ठिकाणी महत्व पक्षाच्या वतीने जे आहे ते आम्ही आमच्या मुंबईकर अगोदर जाहीर केलेली के आहे की असताना असणार आरक्षणाचं ताट हे वेगळंच असलं पाहिजे हे निर्माण केलेलं आहे आणि त्यावेळेस अनेक मुद्द्यांचा उवापू त्यावेळेसी झाला होता निकालीला होता मंडळी कमिशन हे असताना ऐंशी आज होतो आज आपण असताना मध्ये आहोत चव्वेचाळीस वर्ष होऊन गेलेली आहे समाजामध्ये चढ उतार हा होत असतो तेव्हा निवड नवा कुठला वर्ग निर्माण होतो की ज्याला शासनाच्या मदतीवर आवश्यकता असते शासनाच्या मदतीची आवश्यकता असते ही परिस्थिती लक्षात घेता ज्यांना आवश्यकता झालेली आहे त्यांना कशा पद्धतीने असं मदत करायची याचा शासनाचा स्वतःचा पण एखादी व्यवस्था सेटल झालेली आहे म्हणजे जी शाश्वत झालेली आहे त्याच्यामध्ये आपण असावं गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाकडे घुसळण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणार सलोका जो असतो बिघडला जातो आणि त्याने इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन तणाव हा सर त्या ठिकाणी निर्माण होतो आणि आज तणाव निर्माण झाला अशी परिस्थिती आहे शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव एक मर्यादेचे मूलिकाही जाता कामाने शासनाला माझी विनंती आहे की शास्त्राने आवडतो त्याच्यामध्ये लक्ष घालावं